नमस्कार मंडळी, मी सॅम कोळे, Sam Safarnama Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. कसे आहात सगळे? बरे आहात ना? काळजी घ्या. मंडळी, आपण आज जाणार आहोत वसईमध्ये. वसईमध्ये एक वसई किल्ला म्हणून फेमस आहे, त्या ठिकाणी आपण जाणार आहोत आणि तो किल्ला पाहणार आहोत. त्याचा इतिहास आपण जाणून घेणार आहोत आणि त्या किल्ल्याची पाहणी करणार आहोत, कशा पद्धतीने आहे, आता सध्याची परिस्थिती काय आहे या किल्ल्याची, तर पूर्ण पाहणार आहोत. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कोणी स्किप करू नका. तर मंडळी, चला जाऊया आपण वसईला. तर वसईला जाण्याआधी मला आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर मंडळी, आपण जाऊया वसईला. तर चलो मंडळी, मी आलेलो आहे vasai killa या ठिकाणी. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहताय किल्ल्याचं स्ट्रक्चर आहे, हे बघा. इथून मी आतमध्ये जाणार आहे आता vasai killa पाहण्यासाठी. तर त्याच्या अगोदर तुम्हाला जर यायचं असेल या ठिकाणी तर प्लॅन कशा पद्धतीने करायचं, ट्रॅव्हल कसं करायचं ते तुम्हाला सांगतो. मी बोरिवलीवर निघालो होतो वसईसाठी, त्याच्यामुळे बोरिवलीवर वसई ट्रेन पकडली आणि वसई वेस्टला उतरलो. आणि वसई वेस्टला उतरल्यानंतर मी तिकडून एकशे बारा नंबर बस पकडली vasai killa यासाठी आणि वीस रुपये तिकीट आहे त्याचं, जास्त नाही आहे. आणि जर प्रायव्हेट रिक्षा किंवा शेअरिंग रिक्षा करून आलात तर तुम्हाला पन्नास रुपये त्याचं चार्जेस लागेल. आणि तिथून वसई वेस्टवरून तुम्हाला यायला हार्डली अर्धा ते पाऊण तास लागेल, असा प्रवास असेल. तर मित्रांनो, आपण आतमध्ये जाऊया किल्ल्याच्या आतमध्ये आणि किल्ल्याच्या आतमध्ये तुम्हाला एक्सप्लोअर करणार आहे वसईचा किल्ला कशा पद्धतीने आहे, काय आहे.
आपण आता किल्ल्याच्या बाहेरचा परिसर पाहतोय. इथे आल्यानंतर मन अगदी प्रसन्न होतं आणि हा किल्ला खूप जुना आहे हे किल्ल्याचं बांधकाम पाहिल्यावरती आपल्याला कळून येतं.
आपण या किल्ल्याबद्दल माहिती थोडीशी जाणून घेऊया आतमध्ये जाण्याआधी. इसवी सन पंधराशे छत्तीस ते सतराशे छत्तीस या काळात हा किल्ला पोर्तुगीजांकडे होता. त्याच्यानंतर याचं वर्चस्व मराठ्यांकडे गेलं आणि हा किल्ला साधारण एकशे दहा एकरमध्ये वसलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने किती किल्ला हा मोठा असेल. आणि या किल्ल्याला बनवण्यासाठी चौसष्ट वर्ष गेली, कारण हेच की हा किल्ला किती भक्कम आहे त्याच्यामुळे चौसष्ट वर्ष गेली. तर मी तुम्हाला किल्ला एक्सप्लोअर पूर्ण करतो, तर चला माझ्यासोबत मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. vasai किल्ल्याची आपल्याला बरंच काही माहिती देऊन जाईल. तर चला मित्रांनो, माझ्यासोबत vasai killa पाहूयात.
मी वसई स्टेशन ते vasai killa हा प्रवास जवळजवळ अर्ध्या तासामध्ये पूर्ण केला आणि इथे आल्यानंतर एक मला गोष्ट जाणवली, ती म्हणजे शांतता. वसईचा किल्ला पोर्तुगीजांविरोधात चिमाजी अप्पांमुळे इतिहासात प्रसिद्ध झाला आहे. या किल्ल्याला चिमाजी अप्पांमुळे एक वेगळं विशेष स्थान आहे.
आत आल्यानंतर आपल्याला किल्ल्याची मजबूत तटबंदी दिसून येते. या किल्ल्याचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे भरपूर बुरुज असलेली या किल्ल्याची तटबंदी आहे. या किल्ल्याला प्रामुख्याने दोन दरवाजे आहेत.
या किल्ल्याची खासियत ही आहे की मुंबईमध्ये एवढं पाऊस पडतं आणि वसई विरार म्हटल्यानंतर खूपच पाऊस पडतो, तरी एवढं पाऊस पडूनही या किल्ल्यामध्ये कुठेही पाणी साचत नाही. म्हणजे तुम्ही पाहू शकता की किल्ल्याची ज्या जुन्या काळातील जी रचना आहे ती कशा पद्धतीने केली असेल, म्हणजे विचार करण्याच्या पलीकडे आहे. म्हणजे जवळजवळ याला खूप बरीच वर्ष होऊनही अजून <clears throat> इकडे व्यवस्थित नियोजन केलेलं आहे, त्याच्यामुळे पाणी साचत नाही. हे पुरातन काळातील लोकांचं नियोजन असेल आणि अजूनही काहीच प्रॉब्लेम येत नाही इथे. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने आहे. या किल्ल्यावरती पेशव्यांची सत्ता आल्यानंतर या बुरुजांची नावं बदलण्यात आली, जसं यशवंत, मार्तंड, दया अशी वेगवेगळी नावं ठेवण्यात आली या बुरुजांना.
पूर्वी काळी या किल्ल्यात रस्ते, वस्ती यांची विशेष रचना करण्यात आली होती. त्याचबरोबर आत कॉलेजही बनवण्यात आलं होतं. विशेष म्हणजे इथे कोर्ट, तुरुंग याचीही रचना करण्यात आली होती. तसेच या किल्ल्यात उत्तम अशी बाजारपेठही वसवण्यात आली आहे. त्याचप्रमाणे वज्रेश्वर मंदिर ही आत आपल्याला दिसून येतं. पेशव्यांनी या किल्ल्यावर वर्चस्व मिळवल्यानंतर इथल्या किल्ल्यांची नावं बदलण्यात आली. या किल्ल्यांची नावं यशवंत, कल्याण, भवानी, मार्तंड, वेताळ, दया अशी किल्ल्यांची नावं ठेवण्यात आली.
आपण ज्या ठिकाणी उभे आहोत तो ठिकाणी पूर्वी काळातील चर्च म्हणून परिसर ओळखला जायचा. तर तुम्हाला चर्चचा परिसर दाखवतो आणि आपण वरतीही जाणार. वरती टॉप अँगलने तुम्हाला समुद्र किनारपट्टीचा परिसर दाखवतो. बाजूला समुद्र किनारपट्टी आहे. तर मित्रांनो चला आपण जाऊया टॉप अँगलला आणि चर्च पूर्ण पाहूयात. तर चलो गाईज.
मंडळी, आपण आता येऊन पोहोचलेलो आहोत ते ठिकाण म्हणजे चर्च. या चर्चचं बांधकाम आपण पाहू शकतो. मजबूत दगड आणि मुबलक प्रमाणात सामान वापरून हे चर्च बनवण्यात आलं आहे. या किल्ल्यात प्रामुख्याने तीन चर्च दिसून येतात.
चर्चच्या वरती जाण्यासाठी छोटी पायवाट आहे. त्याचप्रमाणे वरती जाण्यासाठी छोट्या छोट्या पायऱ्याही बनवण्यात आलेल्या आहेत. पण मात्र मंडळी, वरती जाताना एक गोष्ट दिसून आली, ती म्हणजे अस्वच्छता. या ठिकाणी पर्यटक येतात आणि इथला परिसर अस्वच्छ करून जातात. तर मंडळी, आपल्या सगळ्यांना आव्हान आहे, कोणीही किल्ल्याच्या आतमध्ये अस्वच्छता करू नका. किल्ले नेहमी स्वच्छ ठेवा. आपणच ह्या अशा पवित्र ठिकाणचं पावित्र्य जपलं पाहिजे. चला तर मंडळी, आपण आता वरती जाऊया आणि वरच्या बाजूने कसा परिसर दिसतं हे आपण ब्लॉगच्या माध्यमातून पाहूया. हा किल्ला मिश्र दुर्ग प्रकारामध्ये येतो. साधारण एकशे दहा एकर परिसरात हा किल्ला व्यापक आहे. चला तर मंडळी, या किल्ल्याचा प्रदेश नेमका दिसायला कसा आहे पाहूयात. या किल्ल्याचा प्रदेश दिसायला अगदी बेटासारखा आहे. पश्चिमेला अरबी समुद्र आहे, दक्षिणेला आणि नैऋत्येला उल्हास नदी म्हणजेच वसईची खाडी असंही म्हणतात आणि त्याचाच एक फाटा पूर्वेला होता. तो भाग आता गाळाने भरलेला आहे. जमिनीशी जोडलेला पण पाण्याशी वेढलेला मात्र असा शहर पोर्तुगीजांनी तयार केला आहे.
मंडळी, वसईचा किल्ला अगदी बेटावर वसलेला किल्ला आहे. कारण की बघा ना, बाजूला अरबी समुद्र आणि दक्षिणेला वसईची खाडी असं मिळून हा किल्ला मध्ये उभारण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे या किल्ल्याची एक वेगळीच खासियत आहे, वेगळंच वैशिष्ट्य आहे. मी तुम्हाला दाखवतो वसई किल्ल्याच्या बाजूचा परिसर, अरबी समुद्र आणि, अ, बाजूची ब्युटी तुम्ही पहा, तुम्हालाही आवडेल. कमाल आहे ब्युटी. बाजूला समुद्र किनारा वसलेला आहे.
तुम्ही पाहताय हा मुख्य द्वार आहे जिथून आतमध्ये जाऊ शकतो. पण मित्रांनो, एक खंत वाटते की ती खंत म्हणजे आपल्या महाराजांनी जे गडकिल्ले उभारलेत त्या गडकिल्ल्यांची खूप दुरावस्था झाली आहे. याकडे मला वाटतं कुठेतरी सरकारने लक्ष देऊन त्यांची सुधारणा केली पाहिजे आणि जे गडकिल्ले आहेत त्यांचे संवर्धन केले पाहिजे, कारण की काही वर्षांनी कदाचित हे हळूहळू नष्ट होतील गडकिल्ले. त्याच्यामुळे सरकारने याकडे लक्ष द्यावं ही माझी एक सरकारला नम्र विनंती आहे.
समुद्रालगत असलेला हा दुसरा दरवाजा. या किल्ल्याला एकूण दोन दरवाजे आहेत. आपण ज्यावेळेस आतमध्ये आलो तो प्रथम दरवाजा आणि हा समुद्रालगत असलेला दुसरा दरवाजा. या मोहिमेचं एक वेगळं वैशिष्ट्य आपल्याला पाहायला मिळतं. मराठ्यांचा मोठ्या प्रचंड प्रमाणात त्याग आपल्याला पाहायला मिळतं. या मोहिमेमध्ये पेशव्यांचे जवळपास सर्वच महत्त्वाचे सरदार सहभागी झाले होते. राणोजी राणोजी शिंदे, मल्हारराव होळकर, गंगाजी नाईक, अंजूरकर, भीमराव रेठरेकर, जवळजवळ अनेक सरदार म्हणजे तीनशेहून अधिक मराठमोळ्या माणसांची नावं इथे आपल्याला पाहायला तसेच ऐकायला मिळतात. वसईचा किल्ला पोर्तुगीजांविरोधात चिमाजी अप्पांमुळे इतिहासात प्रसिद्ध झाला आहे. या किल्ल्याला चिमाजी अप्पांमुळे एक वेगळं विशेष स्थान आहे.
मित्रांनो, मला वाटतं आपण लहान मुलांना बाहेर कुठेतरी फिरायला घेऊन जातो तर थोडा वेळ काढून आपण महाराजांचे गडकिल्ले आहेत ते गडकिल्ले दाखवले पाहिजे की महाराजांनी कशा पद्धतीने गडकिल्ले उभारले आणि त्यांनी कसा आपला इतिहास रचला हे दाखवलं पाहिजे लहान मुलांना. तर नक्की भेट द्या तुम्ही गडकिल्ल्यांवरती. वसईला तर नक्कीच भेट द्या, खूप पाहण्यासारखं आहे वसईचा फोर्ट. मंडळी, I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि दुसरं, आपला इंस्टाग्रामलाही तुम्ही फॉलो करू शकता Sam Safarnama Vlog म्हणून. तर मंडळी, आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटू नवीन चर्चा करण्यासाठी, नवीन काहीतरी पाहण्यासाठी. चलो, बाय बाय, टेक केअर.